आज पालखीच्या आपल्या गावच्या पालखी स्थळाच्या पाहणीसाठी इथल्या अडचणी समजून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले फलटण तालुक्याचे आमदार सन्माननीय सचिनदादा पाटील, सन्माननीय कलेक्टर संतोषजी पाटील, सन्माननीय या विभागाचे एस पी जोशी साहेब, सी ओ नागरा नागराजन मॅडम, सगळेच सन्माननीय उपस्थित, सगळ्यांची नावं आता घेत नाही आपण, सगळेच उपस्थित असलेले सगळे सन्माननीय, खास करून इथले सी ओ, इथले नगराध्यक्ष, इथले नगरसेवक आनंदराव मामा, त्यांचे सगळे सहकारी आणि आमचे सगळेच अधिकारी. आज सकाळपासून पालखी स्थळाची पाहणी आणि त्या ठिकाणच्या अडचणी समजावून घेऊन पाठीमागच्या वर्षी किंबहुना मागच्या एक दोन वर्षामध्ये आलेल्या अडचणी आणि त्या अडचणीवर मार्ग काढून यावर्षीची वारी सर्वोत्तम व्हावी, या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांना कुठली अडचण येऊ नये, कुठली दुर्घटना घडू नये आणि वारकऱ्या वारकऱ्यांची जास्तीत जास्त सेवा आपल्या सगळ्यांना करता यावी या उद्देशानं आपण सगळ्याच पालखी स्थळांना भेट दिली. मला वाटते खूप चांगलं नियोजन प्रशासनानं यावर्षी केलेलं आहे. पाठीमागच्याही वर्षी केलं, त्याच्यापेक्षा पाठीमागच्या वर्षाचा अनुभव लक्षात घेऊन आणखी नवीन काय करता येईल अशा पद्धतीचं नियोजन यावर्षी प्रत्येक प्रशासनातला माणूस मनापासून करत असतो. प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना बाकीच्या कामाचा वेगळा विषय असतो, परंतु पालखीच्या कामाला सगळेच अधिकारी उत्साहानं काम करतात आणि स्वतः योगदान द्यायचा सगळेजण प्रयत्न करत असतात. आणि आज आपण बघितलं असेल तसा हा पालखी स्थळ आहे. दोन दिवस या ठिकाणी पालखी मुक्कामाला असते, यावर्षी एकच दिवस आहे आणि दोन दिवस पालखी मुक्कामाला असताना सुद्धा कोकणपासून सगळा वारकरी वर्ग दर्शनासाठी या ठिकाणी येत असतो, त्यामुळे प्रचंड मोठी संख्या असते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं एस पी साहेबांनी सांगितलं मला आता की वारीच्या लाईनचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. दोन लाईन असतात, यावर्षी तीन लाईन करायला लागतील अशी, कारण एकच दिवस पालखी येणार आहे. त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांनी त्यात आप सगळ्यांनी सहभाग मदत करायची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. आपण कायदा सुव्यवस्था राखत असताना, या व्यवस्था लावत असताना आपण या व्यवस्थेमध्ये कुठं आड येऊ नये. शेवटी खूप मोठ्या संख्येनं आलेली वारकरी असतात आणि दर्शनासाठी अनेक खूप मोठ्या संख्येनं भाविक येतात, तेव्हा त्यांना या ठिकाणी आल्यानंतर अडचण येऊ नये याची जबाबदारी गावकरी म्हणून आपली आहे. त्यांची जेवढी चांगली सेवा करता येईल तेवढी सेवा आपण सगळ्यांनी करावी. आज आपण या तळासाठी काय खूप करावं असं काही मला वाटतंय इथं नाही, कारण खूपच चांगला पालखी तळ या ठिकाणी आहे. मॅडमनी सांगितलं तर तुमची शौचालय नगरपालिकेची तयार शौचालय आहेत, पण आपण यावेळी शौचालयासोबत महिलांसाठी स्नानगृहाची व्यवस्था करतोय. मेडिकलची व्यवस्था तर आपली कायमची असतेच, म्हणजे लोकांना औषधा औषध पाण्याचा व्यवस्था आपण करत असतो. पण त्याच वेळी आपण पालखीच्या वेळी जो पाऊस येतो त्या पावसाच्या ह्याच्यामध्ये पालखीत आलेल्या लोकांना, शेवटी दिंडीसोबत असतात त्या लोकांची व्यवस्था असते, तर दिंडीसोबत नसणारे अनेक पालखीसोबत सामान्य वारकरी पण चालत असतात, त्यांची मुक्कामाची सोय नसते, त्यांची निवाऱ्याची सोय नसते. अशा सगळ्या वारकऱ्यांसाठी आपण ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही अख्ख्या पालखी तळावर जिथं विसावा आहे त्या ठिकाणी आणि जिथं मुक्काम आहे त्या ठिकाणी आपण एक पाच सहा सात आठ हजार लोकांची राहण्याची मुक्कामाची सोय व्हावी असे आपण खूप मोठे वॉटरप्रूफ मंडप आपण घालतोय. मंडप म्हणजे हँगर आपण घालतोय आणि त्यातून त्या ठिकाणी लोकांच्या शौचालयाची व्यवस्था राहील, आंघोळीची व्यवस्था राहील, मेडिकल सुविधा उपचार तिथं करण्याची ती व्यवस्था राहील. असं वेगळं काही आपण आणखीन सेवा द्यायचा आपण त्या निमित्तानं प्रयत्न करतोय. आणखीन या अनुषंगानं सगळ्याच तयाऱ्या मला वाटते झाल्यात. मॅडमनी मला आता त्यांनी केलेली तयारी सगळी दाखवलेली आहे की आता काय करताय, ज्या लोकांना ॲपवरनं माहिती मिळते. आणि खास करून मॅडम एक विषय महत्त्वाचा आहे, आपण ज्या ज्या व्यवस्था उभ्या करतो त्या व्यवस्था कुठं आहे ते समजण्यासाठी आपण ॲप सांगितलं, क्यू आर कोड आपण केलेला आहे, पण त्याच्यासोबत तो दिशादर्शक फलक असतो. तो फलक किमान दहा पंधरा फुटाच्या वरती, दहा बारा फुटाच्या वरती लावावा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण आपण जे फलक लावतो ते फलक एवढ्या गर्दीत कुठं दिसतच नाहीत आणि त्यामुळं वारकरी कन्फ्यूज होऊन जातात की कुठं शौचालय आहे, कुठं आरोग्याची सुविधा आहे, कुठल्या बाजूने बाहेर पडायचे, कुठून आत यायचं हे समजत नाही. त्यामुळं ओव्हरऑल सूचना आपण मी तर अनेकदा दिल्यात, मग जेव्हा जेव्हा आपली बैठक झाली तेव्हा दिल्यात, आजही त्या सूचना आहेत की आता हा पोल लाईटचा पोल आहे, याच्यावर जर तुम्ही सांगितलं की कुठल्या दिशेला आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि कुठल्या दिशेला शौचालय आहे, तर मला वाटतं ते खूप सोपं होईल. ॲप तर आहे, म्हणजे क्यू आर कोड तर आहेच, पण त्याच्यापेक्षा हेही सोपं होईल की लोकांना सगळ्यांनाच क्यू आर कोड वापरता येत नाही, त्यांच्यासाठी या सुविधा होतील. बाकी मला वाटतं आपण सगळेजण पालखीत योगदान देणारे सगळी लोक आहात. आम्ही येऊन तुम्हाला शहाणपण शिकवावं असं काहीच नाही. आपण सगळेजण वारकऱ्यांची स्वागत करता, वारकऱ्यांची सेवाही करता, जेवढं जमेल ते योगदान आपण सगळेजण देत असता, असंच योगदान आपण याही वर्षी द्यावं आणि ही वारी सर्वोत्तम वारी व्हावी अशा पद्धतीची माननीय मुख्यमंत्री महोदयांची भावना आहे. आपण सगळेजण त्या दृष्टीनं काम कराल असं अपेक्षा ठेवायचं काही कारण नाही, करालच अशी भूमिका आपली आहे असेल. त्याच्यापेक्षा अधिकचं बोलावं असं मला वाटत नाही. सुदैवानं दोन तीन वर्षापूर्वी मी इथं पालखी तळावर येऊन गेलो होतो. मला वाटतं भेट द्यायलाच मी आलो होतो. त्यावेळी आमदार म्हणून आलो होतो, यावेळी मंत्री म्हणून आलोय. तेव्हा हे हा कालांतरानं या सगळ्या गोष्टी होत राहतात. मलाही याचा आनंद आहे. तुम्ही सगळेजण नेत्यातले बरेचसेच आपले सहकारी आहेत, आपण चोवीस तास सोबत काम करतो. मी ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून या पालखीची व्यवस्था आळंदीपासून अगदी सोलापूरपर्यंत जेवढं काय शक्य आहे तेवढं करायचा आपण प्रयत्न करतो. आता मी इथं बरडचा आपला तरगावच्या पालखी तळावर गेलो होतो, त्या ठिकाणी बघितलं की खूप पाणी साठलंय आणि मला प्रशासनाने सांगितले की प्रत्येक वर्षी त्या पालखी तळावर जेवढं हाल वारकऱ्यांचं होतं तेवढं हाल कुठल्याही पालखी तळावर होत नाही. आत्ताच आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि तो अख्खा पालखीचा जवळजवळ दीड कोटी रुपये लागतील, सव्वा दीड कोटीचं एस्टिमेट होईल, पण ते एका दिवसात मंजूर करून आपण वीस दिवसाच्या आत जवळ पालखी पोचली त्याच्या आत आपण तो पालखी तळ तयार करून एक जी अडचण वारकऱ्यांची वर्षानुवर्षाची आहे ते आपण संपवतोय. त्याच दृष्टीनं आपण आत्ताच सांगितलं मला की आत येणारा जो पालखीचा मार्ग आहे, जो पालखी तळापर्यंत येतो, तो कॉन्क्रीट होणं अपेक्षित आहे. मी खात्रीने सांगतो की आता आपण गडकरी साहेबांच्याकडे जाऊ, ते द्यायला कधीच नाही म्हणलेले नाहीत, आपल्याला कायम देतात, पण त्यांनी देऊ किंवा त्यांनी नाही देऊ, पुढच्या वर्षी आपला हा पालखी मार्ग आपण कॉन्क्रीटचा करून घेऊ, त्याच्यामध्ये कुठं कुठली अडचण येणार नाही. या सुविधा वर्षानुवर्ष देण्यापेक्षा एक स्थायी सुविधा तयार झाल्या पाहिजे. म्हणजे प्रत्येक वर्षी मुरुम टाकणं, प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करणं, याच्यापेक्षा ह्या सुविधा ज्या आपण तयार करतो की किमान पाच दहा वर्षासाठी आता तयार झाल्या पाहिजेत, अशा स्थायी सुविधा आपण इथनं पुढे पालखीसाठी देऊ, अशा पद्धतीची भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. कारण मुख्यमंत्री मोदयांचं कायम सांगणं आहे की या सुविधा आपल्या आपण देतो टेम्पररी, आता थांबवून टाका, आता त्याला कायमस्वरूपी व्यवस्था उभ्या करा की ज्या लोकांना पुन्हा पुन्हा मागायला लागणार नाही, पुन्हा पुन्हा ते करायला लागणार नाही, अशा व्यवस्था उभ्या करण्यासंदर्भातल्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. त्या सूचनांची अंमलबजावणी आपण सगळे मिळून करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रशासनाला मनापासून धन्यवाद देतो. हे भाषणाचा दिवसच नव्हता आणि सांगायची वेळ नव्हती आता, परंतु आपण सगळेजण आलाय, आपल्या सगळ्यांच्या भावना खूप चांगल्या आहेत. याच भावनेतनं आपण सगळे मिळून पालखीचा मुक्काम या ठिकाणचा यशस्वी करू, सगळ्या वारकऱ्यांची आपण सगळे मिळून सेवा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रशासनाला पुन्हा एकदा धन्यवाद देईन, पण पालखी संपल्यावर देईन, कारण आताही तुम्ही खूप चांगलं काम करताय, त्यामध्ये काही अडचण नाही. पण कायदा सुव्यवस्था विषय असेल किंवा सगळ्याच सुविधा द्यायचा आपण सगळेजण चांगला प्रयत्न करताय. पालखी झाल्यावर सगळ्यांचा आभाराचा कार्यक्रम घेऊ, तेव्हा आभार मानेन. धन्यवाद.